आज उपमुख्यमंत्री ajit pawar हे पुणे दौऱ्यावर आहेत आणि आज त्यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत गुरुजन गौरव सोहळा या एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ajit pawar यावेळी भाषण करताना जरा अधिकच खुलले. अजित पवारांनी एअर मार्शल भूषण गोखले यांच्या लग्नाचा किस्सा यावेळी सांगितला. लग्नामध्ये भूषण गोखलेंनी उखाणा न घेता गाणं म्हटलं होतं. गाईड चित्रपटातील असणाऱ्या या तेरे मेरे सपने या गाण्याचे बोल अजित पवारांनी चक्क स्टेजवर म्हणून दाखवले. तुम्हीच पहा यावेळी नेमकं काय घडलं.
बारकाईनं त्या ठिकाणी वाचावं. काही तर गोष्टी फार गमतीशीर आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक लग्न समारंभ हा एक आनंदाचा क्षण असतो. आपल्याला सगळ्यांना आपली स्वतःची लग्न एक दिवसाची आठवतात. आता जशी सहा सहा महिने लग्न चालतात आणि हजारो कोटी रुपये खर्च होतात तशी लग्न नाही, आपली आपली साधेपणाने होणारी लग्न. त्याच्यामध्ये त्यांचंही लग्न त्या काळामध्ये झालं. आणि एक कार्यक्रम असतो की लग्न झाल्यानंतर त्याच्यामध्ये मुलीला आणि मुलाला उखाणा म्हणायला सांगतात आणि त्याच्यामध्ये तसंच त्यांच्या मिसेसला ते घास देऊन उखाणा घेण्याची विनंती सगळ्यांनी साहजिकच केली. आणि किमान ज्याचं लग्न असतं तो एक का होईना उखाणा शिकतोच की बाबा कुठं उगीच डोक्याला ताप नको म्हणून. परंतु गोखले साहेबांना काही उखाणा शिकता आला नाही. त्यांनी सरळ सांगितलं, मला उखाणा म्हणता येणार नाही, मी गाणं म्हणतो. आता पहिलंच असा नवरदेव असेल की उखाणा न म्हणता गाणं म्हणून दाखवलं. हा, तर त्यांनी ते गाणं म्हणताना त्यावेळेस गाईड सिनेमा खूप गाजलेला होता. त्याच्यामध्ये तेरे मेरे सपने अब एक रंग है. मी आता फार म्हणायला लागलो की त्याला मला अक्षरशः ट्रोल करतील म्हणून मी थोडंसं असं सांगतो. आणि त्यावेळेस ते इतके गांगरले, गाईडची गाणी ती अप्रतिम गाणी आहेत, म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु ते इतके गांगरले आणि तेरे मेरे सपने अब एक रंग है हे गाणं म्हटलं आणि त्यामुळं गाण्यातील त्याच्यानंतर पुढं आहे तेरे दुःख अब मेरे, मेरे दुःख सुख अब तेरे, तर त्यांनी तेरे सुख अब मेरे, मेरे दुःख अब तेरे अशा पद्धतीनं सुखदुःखाची जागाच बदलून टाकली आणि सगळं त्यांच्या मिसेसच्या नावावर त्या ठिकाणी, आणि लग्नात प्रचंड हशा पिकलेला होता. अशा खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मी गम-, गमतीनं या गोष्टीचा उल्लेख केला.